राष्ट्रवादी युवक युवती काँग्रेसच्या वतीनं सोलापुरातील सहा कॉलेजमध्ये युवक युवती संवाद हा कार्यक्रम प्रदेशाध्यक्ष संध्या सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आला.
होय आम्ही सक्षम, आपलं शासन भक्कम. युवती युवक संवाद हा कार्यक्रम सोलापूर शहरात राष्ट्रवादी युवती आणि राष्ट्रवादी युवकच्या वतीनं घेण्यात आला. राष्ट्रवादी युवती प्रदेशाध्यक्षा संध्या सोनवणे या सोलापूर शहर दौऱ्यावर आल्या असता त्यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम घेण्यात आला. सोलापूरच्या सहा कॉलेजमध्ये हा कार्यक्रम घेण्यात आला. Yugandhar homeopathy college, Sangameshwar college, Chhatrapati Shivaji Sayam वाणिज्य college, Dayanand college, Dhanraj Girji nursing college, civil nursing college इथं संध्या सोनवणे यांनी नारी शक्तीचा जागर केला आणि त्यांना मार्गदर्शन केलं. महिला अत्याचार, महिला सबलीकरण आणि सक्षमीकरण, महिला संरक्षण या विषयांवर त्यांनी मनोगत व्यक्त केलं. तसंच महाराष्ट्र महायुती शासनाच्या योजना, मुलींना मोफत शिक्षण, लाडकी बहीण योजना तसंच इतर योजना या संदर्भात त्यांनी मार्गदर्शन केलं. शिक्षणाच्या योजना बार्टी, सारथी, मार्टी या युवक युवतींपर्यंत पोहोचवून त्यांचा लाभ घ्यावा असं संध्या सोनवणे म्हणाल्या. युवती संवाद दरम्यान विद्यार्थिनींच्या काही समस्या त्यांनी जाणून घेतल्या आणि या समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं. कार्यक्रमानंतर संध्या सोनवणे यांनी सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिर आणि अक्कलकोट स्वामी मंदिर इथं दर्शन घेतलं. कार्यक्रमाच्या आयोजक राष्ट्रवादी युवती अध्यक्षा किरण माशाळकर, राष्ट्रवादी युवक अध्यक्ष सुहास कदम यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, माजी नगरसेवक नारायण माशाळकर, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, युवक प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाड, महिला अध्यक्षा संगीता जोगदनकर, कार्याध्यक्षा चित्रा कदम, महिला समन्वयक शशिकला कसपटे, प्रदेश सरचिटणीस लता ढेरे, युवती कार्याध्यक्षा पल्लवी पाटील, अपूर्वा कुंभार, सुरेखा घाडगे, रुक्मिणी जाधव, युवक संघटक दत्ता बडगंची, वैभव गंगणे, जुबेर फुलारी, सूरज गुप्ता, सत्यम जाधव या सर्वांनी प्रदेशाध्यक्षा संध्या सोनवणे यांचं स्वागत आणि सत्कार केला.